परमेश्वर कृपा जागृत आहे. आता आपण एकतेने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने आज नाकाडोंगरी परिसरातील सर्व मार्गदर्शक आणि सर्व सेवक सेवकांच्या वतीने आज या परिसरामध्ये भव्य एक सेवक संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या सेवक संमेलनामध्ये सृष्टीचा निर्मिता, बुद्धीचा विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. ज्या अंधश्रद्धेमधून वाईट व्यसनातून मुक्त करण्याचे काम करणारे आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित, त्या बाबाला सुद्धा माझा प्रणाम. ज्या सेवकाने सेवकीला ती आई वाराणसीबाई ठुबरीकर सांभाळून नेणारी, चालना देणारी ती आपली आई वाराणसीबाई ठुबरीकर या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहेत. त्या आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष माननीय मदनकरजी साहेब साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सहसचिव आणि आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय मोरेश्वरजी मोरेश्वर कपडे साहेब साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष माननीय मनोहरजी देशमुख साहेब साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे कोषाध्यक्ष माननीय उराडे साहेब साहेब सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे टिकारामजी भेंडारकर साहेब साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे संजयजी महाकाळकर साहेब साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करणारे गजाननजी राऊत साहेब मार्गदर्शक, या परिसरातील सर्व मार्गदर्शक आणि या गावातील या परिसरातील सर्व सेवक सेवकिनी बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. आज खूप मोठा आनंदाचा दिवस.
महान त्यागी बाबा जुमदेवजींनी नागपूरला दीक्षा के दीक्षा घेऊन आपल्या कुटुंबाचं महान असा दुःख त्या कुटुंबावर होतं आणि त्या दुःख त्या दुःखातून पार पडण्याचं काम त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने नागपूरमध्ये केलं. आपलं दुःख दूर केलं. बाबाला आपलं दुःख जरी दूर झालं, बाबाला एक आत्मातून प्रतिलित म्हणून भगवंताला एक विनंती आली की खरोखर माझं दुःख दूर झालं, पण या भारत देशामध्ये, या देशामध्ये खूप असे सेवक सेवकिनी दुःखी कष्टी मानव या मार्गामध्ये या देशामध्ये जगत आहे. त्यामधला एक मी पण आहे. माझा सेवक नंबर अठराशे तेरा. माझ्या कुटुंबावर म्हणजे माझ्यावर खूप मोठे संकट होते. आम्ही खूप वैद्यवाण्याकडे गेलो, खूप भक्त, खूप देवदर्शन साऱ्या दुनियाचं केलं, पण आमच्या कुटुंबामध्ये कधी सुख समाधी समाधानी मिळाली नाही. आमचा विचार खूप होता. आमच्या गावाच्या गावामध्ये घराच्या भोवताल खूप मार्गाचे सेवक होते. आम्ही विचार करत होतो का या मार्गात जायचं, या मार्गात जायचं, पण तो मार्गात जाण्याकरता आमच्याजवळ दिवस यायचो नाही. पण जेव्हा आमच्यावर एक खूप संकट आला माझ्यावर, तेव्हा आमच्या कुटुंबाला एक जाण झाली का आपण या मार्गामध्ये गेल्याशिवाय आपण सुखी होऊ शकत नाही. म्हणून आम्ही ज्यावेळेस भंडारबोडीला एक दूध उत्पादक सहकारी संस्था होती, बाबा त्या भंडारबोडीमध्ये एक एक महिना, दोन दोन महिने यायचे. त्या ठिकाणी कार्यक्रम दूध उत्पादक संस्थेमध्ये कार्यक्रम व्हायचे आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्या ठिकाणी बाबांनी आम्हाला मार्ग, बाबांनी कधी मार्ग दिला नाही कोणाला, एक मार्गदर्शक नेमलं. सर्व परिसरामध्ये एक मार्गदर्शक नेमलाय. त्या मार्गदर्शकाद्वारे बाबांनी या गोर गरीब गोष्ट या सेवकाचं सेवकींचं दुःख दूर करण्याचं काम हे मार्गदर्शक करतात. पण आज रोजी अशी एक घटना झालेली आहे, हे मार्गदर्शक आज मंडळ आणि बंडल लक्षात ठेवा. आपण बंडलवाल्याकडे जास्त धावतो आणि मंडळवाल्याच्या चेष्टा करतो. माझ्या परिसरातले एक उदाहरण आहे, भंडारबोडी रामटेक, भंडारा जिल्हा भातावर भिल्ला, लक्षात ठेवा. आणि आम्ही त्या ठिकाणी मंडळाचे कार्य करणारे आम्ही सेवक निष्ठाप्रमाणे त्याच काळापासून एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आम्ही कार्य करतो. आज असा प्रकार झाला का की बाबांनी कधी पाय धुवून दिला नाही, कधी स्वतःचा हार स्वीकारला नाही, कोणाचा सेवकांच्या सेवकींचा कधी बाबांनी हार स्वीकारला नाही. आम्ही बाबाचे कारण त्या कारणापासून मी खूप कसे कार्य बाबाचे केले आहेत, खूप कार्यक्रम केले आहेत. कधी आम्ही बाबाचे पाय धुतलो नाही. पण आज रोजी सेवक हे आपले मार्गदर्शक लोक, हे हे मंडळ आणि बंडलचे मार्गदर्शक लोक स्वतः आपल्या गळ्यामध्ये हार टाकतात आणि त्या पाटावर उभे राहून सन्या हे सेवक आणि सेवकांचे त्याचे पाय धुतात. आज काळाची गरज आहे. आज मंडळमध्ये काय आहे तुम्हाला माहित आहे. आज या मंडळमध्ये एवढे मोठे सेवक होतात, आपले संमेलन होऊन राहिले, हे कशासाठी? जनजागृतीचे कार्य करण्याचे हे मार्गदर्शक लोकांना या माईकवर बोलतात, यांचं समज तुम्हाला घेतलं पाहिजे. आमच्या परिसरामध्ये हे असे असे कार्य चालत आणि एवढेच नाही, काही काही हे बंडलचे मार्गदर्शक एक कहाणी सांगतो, मला अनुभव आहे, माझ्या एका सेवक भरपूर येऊन सांगतात, हे काही काही मार्गदर्शक आहेत, हे कार्य देतात. आपण सेवक जे कच्चे सेवक राहतो या मार्गदर्शकाच्या हातून आपण कार्य घेतो आणि हे आयुर्वेदिक दवाईचे बी हे धंदे मार्गदर्शक लोक करत आहेत आमच्या परिसरामध्ये, त्यांच्यापासून कार्य घेतात आणि आपल्याला सांगतो बीपी शुगर काही गोष्टी आपल्याला सांगतो का कधी माझं असं असं माझा प्रॉब्लेम आहे, नाही तो म्हणते मीच दवाई देतो, माझ्या आयुर्वेदिकचा धंदा माझाच आहे. आणि त्याच्यातून पाच हजार दहा हजार रुपयाचं काम हे काही काही आमच्या परिसरामध्ये मार्गदर्शक करतात. सेवकांनो, जागृत होण्याची गरज आहे. आपण जागृत झालो पाहिजे. बाबानं काय दिलं, बाबानं काय केलं सर्वांना जाण आहे. आपल्याकडे अनुभवाची पुस्तक आहे, नियमावली आहे, कुणाला सांगण्याची गरज नाही आहे. पण आपण ज्या दिवशी आपण या मार्गामध्ये आलो त्या पहिल्या दिवसाची जर ज्या सेवकाने आठवण ठेवली तर त्याचा धक्का लागला, खूप अनुभव. पण आपण लोक ते पुस्तक, ते नियमावली आपण बाजूला ठेवतो आणि याच्या त्याच्या चेष्टा करण्याचे काम आपण सेवक करतो. अरे चेष्टा कशाला करतो? पहिला आपल्या पायाकडे पाया, आपल्या दिवसाची पहिल्या दिवसाची आठवण ठेवा. आपण पहिल्या दिवशी तीन दिवसाच्या कार्यामध्ये आपण सुख समाधानी झालो ना, मग कशाला आपण लोकांच्या चेष्टा निंदा करता? अरे मंडळ कोण आहे लक्षात ठेवा ना, आपला मायबाप आहे. बाबांनी कधी कुटुंबाला, त्याच्या परिवाराला कधी विसरलं का? नाही विसरलं. बाबांनी त्या काळामध्ये आपल्या कुटुंबाला विचारलं नाही, फक्त मंडळाची स्थापना करून मंडळाला त्या ठिकाणी निर्माण केलं आणि ती मंडळ आज सक्षम आहे. मी त्या काळातलं उदाहरण सांगतो. मी या कार्याध्यक्ष, मी या भंडारबोडीचा दोन हजार चार ते पाच पासून आजपर्यंत आहे. त्या काळामध्ये काही अध्यक्ष होऊन गेले. त्यावेळेस मी त्या त्यावेळेस त्यावेळेस मी त्या कार्यक्रम मागण्याकरता त्याच्याकडे अर्ज करत होतो. मी साहेब मदांकर साहेब आहेत, महिन्यातून महिनाभर मी आज एक सेवक संमेलन देत आहे. त्या काळामध्ये मी सेवक संमेलन मागत जात होतो. फक्त म्हणे तालुका लेवलवर घ्या, या कुणी पावनभूमी काही कुण्या ठिकाणी घ्यायचं नाही, एक तालुक्याला एकच देईन, बाकी देणार नाही. आमचे त्या काळात ते एक नीलकंठरावचे वक्स आहे. अरे मला त्यांनी काय काय उत्तर दिलंय त्यावेळेस. मी एक दोन महिन्याच्या चार महिन्याच्या पूर्वी अर्ज लावला, त्यावेळेस मला काय म्हणायचं, तू झोपला आहेस का? असे काही काही त्या काळाचे अध्यक्ष आज आमच्यासारख्या लोकांना बोलत आहेत. पण आज मंडळ सक्षम आहे, मागेल त्याला बी सेवक संमेलन देण्याचे काम आज मंडळ करत आहे. म्हणून आपण सेवकांनो या अंडल मंडल बाळ्याकडे धावण्यापेक्षा आज काही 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 सेवकींच्या अंगात बाबा येऊन राहिले आहेत. कोण बाबा आहे? अरे आपण या मार्गामध्ये भूतबाधा, वाईट विचार, वाईट सर्व गोष्टी विसरलो ना, कधी आपल्या मार्गामध्ये भूत येत नाही ना. आज सेवकींच्या अंगामध्ये बाबा येते. अरे का हे अंधश्रद्धा ना, आपण त्या अंधश्रद्धेच्या मागे धावतो. अरे कशाला? अरे सर्व नियम, सर्व तत्व, शब्द आपल्यापाशी आहे. अरे तीन शब्दाचं फूक मारलं, तीर्थ बनवलं, पाच मिनिटामध्ये आराम लागतो. अरे आपण याच्या त्याच्या मागे धावण्याचं कारण काय आहे? सेवकांनो आपण जागृत व्हा. जागृत झाल्याशिवाय तुम्हाला कळत नाही. आणि हा मंडळ, मंडळाच्या माध्यमातून आज एवढी मोठी संघटना, एवढे मोठे भयानक कार्य महान त्यागी बाबा जुमदेवच्या आदेशाप्रमाणे आज मंडळ आम्ही मार्गदर्शक नीती नियमानं चालत आहोत. म्हणून सेवकांनो आज काळाची गरज आहे. सेवकीनो तुम्हाला तो सांगतो, आज काळाची गरज आहे. याच्या त्याच्या मागे धावण्यापेक्षा आपला मार्गदर्शक आणि मार्गदर्शकाचा मंडळ त्याच्याकडे धावण्याचं, आपण त्याच्याकडे माहिती घेण्याचं काम आपलं आहे. म्हणून सेवकांनो वेळ का होईना आज या ठिकाणी महान त्यागी बाबा जुमदेवचं योगदान मला या ठिकाणी प्राप्त केलं. मी आयोजकाचे, मार्गदर्शकाचे मी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना नमस्कार करतो. नमस्कार मंडळी, नमस्कार.